पोलीस हेड कॉन्स्टेबल अरुण निकम यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या आदेशाने नोंद येतो की RN number 2024 भादवी कलम 143, 147, 148, 149, 324, 323, 504, 427 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी कोतीलाल महारू पाटील, व्यवसाय हॉटेल, शेती, राहणार एकलग्न, तालुका धरणगाव. मोबाईल नंबर 9545748358. आरोपी कैलास पावरा राहणार पिंपरी, तालुका धरणगाव, रेखा सोनवणे राहणार पिंपरी, दीपक सोनवणे, आबा मिल पठाण, जितू लोखंडे महारान, धनराज मोरे, अक्काबाई गोरे, कृष्णा वडर, सुनील वडर, कृष्णा मोरे, सुखदेव सोनवणे, बादल मोरे, गणेश वडर, समाधान सोनवणे, रोनी भिल, रोहित मोरे सर्व राहणार पिंपरी, तालुका धरणगाव. दिनांक 25/5/2024 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास गिताई बाबा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 लगत एकलग्न शिवार तालुका धरणगाव काही एक कारण नसताना गैरकायद्याची मंडळी जमवून या ठिकाणी यातील आरोपित मजकूर यांनी आपल्या हातात काठ्या तसेच लोखंडी रॉड घेऊन गैरकायद्याची मंडळी जमवून काही एक कारण नसताना गीताई बाबा येथे जाऊन ढाब्याचे मालक, कारागीर व वेटर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत ढाब्यावरील टेबल, खुर्च्या, फ्रीज, काउंटरची तोडफोड केली. तसेच फिर्यादी यांच्या डोक्यात काचेची बाटली मारून दुखापत केली. साक्षीदार हे सोडवण्यासाठी आले असता त्यांना सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी धरणगाव येथे गुन्हा दाखल केला आहे. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.